वर्तमानपत्र आणि चॅनलवर लोकसभेचा असो नाही तर विधानसभेचा, अधिवेशन सुरू होण्याच्या आधीच त्यांची हेडलाईन ठरलेली असते. वर्षानुवर्ष वादळी अधिवेशनाची अपेक्षा, वादळी होणार, क्या बात है, क्या बात. म्हणजे यांना ते शांततेने पार पडलं, एकमेकाशी समंजसपणे पार पडलं, मग यांना बातमी कुठून मिळणार, टीआरपी कुठून मिळणार, सर्क्युलेशन कुठून मिळणार? यांचीच इच्छा असते यांनी आपसामध्ये भांडावं, सगळ्यांनी कुत्र्यासारखा वाचा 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 भा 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 करावं, लचके तोडावेत, स्वतःची इज्जत घालवावी, दुसऱ्यांची इज्जत घालवावी, ही मीडियाची इच्छा असते. दुर्दैव आपलं की मीडियाची ही इच्छा कशी पूर्ण करू, किती पूर्ण करू, या नादामध्ये आमचे आमदार खासदार एकमेकावर तुटून पडतात, एकमेकाच्या आबरूची लक्तर काढतात, आबरूची लक्तर वेशीवर टांगतात आणि म्हणतात यालाच म्हणतात विरोध. असंच विरोधी पक्षांनी वाभाडे काढायचे असतात. सत्तारूढ पक्ष पण तेच करतो, त्यांच्याकडे गुप्त कागदपत्र असतातच सगळी प्रत्येकाच्या भानगडीची, मग ते पण त्यांची भानगडी काढतात. लोकांमध्ये मेसेज काय जातो, सब साले चोर आहे, सब साले चोर आहे. जितके वाईट, चारित्र्यहीन, भ्रष्ट हे आहेत तेवढेच हे आहेत, कारण दोघेही एकमेकाला वस्त्रहरण करतात ना. लोकसभेचं अधिवेशन सुरू झालंय, राहुल गांधी विरोधी पक्षनेते आहेत, ताकद आहे दोनशे चौपन्न लोकांची, ओरडाआरडा करायला लागले तर सभागृह पूर्वी कसं होतं की मर्यादित संख्या होती, त्यामुळे याला चालून जात होतं. आता लोकसभेमध्ये देखील राडा होईल ना, त्यावेळेला कुस्ती हाणामाऱ्या होतील ना, त्यावेळेला बरोबरीची ताकद आहे. आणि मला असं वाटतं की जे काँग्रेस आणि यांचे निवडून आलेले लोक जे काय आज मी बघितले शपथ घेताना वगैरे, तर राडा जर झाला तर बीजेपीवाले मार खातील. बीजेपीमध्ये असे मल्ल नाही आहेत फार जेवढे यांच्याकडे आहेत. यांचा काँग्रेस आणि यांचा एक एक खासदार भाजपाच्या दहा दहा खासदारांना भारी पडेल अशी आहेत बाबा, बॉडी बिल्डर आहेत हे सगळे इंडियावाले. त्यामुळे भाजपला फिजिकल मारामारी तिथे अवघड पडेल. एकच बाबा परमेश्वराची कृपा आणि मोदींची कृपा आणि मोदींचं शहाणपण की त्यांनी ओम बिर्लांना अध्यक्ष केलाय. आणि ओम बिर्ला हे गेल्या वेळेला त्यांनी दीडशे लोकांना बाहेर काढलं, यावेळेला दोनशे दोनशे चौपन्न लोकांना सुद्धा बाहेर काढलं. काही सांगता येत नाही. त्यांनी जर मस्ती केली, वेलमध्ये उतरले, आता त्यांनी कायदा कडक केलाय, वेलमध्ये उतरलं की ऑटोमॅटिकली उचललं तुम्हाला, गेट आउट. महाराष्ट्र विधानसभेत काय होणार? ही शेवटची विधानसभा आहे, यानंतर डायरेक्ट निवडणुकाच आहे. त्यामुळे जी काय गरळ ओकायची असेल, जे काय एकमेकाला बदनाम करायचं असेल, ती हीच ती वेळ आहे, हीच तो प्रसंग, हेच ते ठिकाण.
जाम वाट लावणार एकमेकाची, अंगावर धावून जाणार, मारामाऱ्या होणार, कुठलाही ठराव रिटून नेऊन पास करावा लागणार. याच्यामध्ये फडणवीस चिडून चिडून शिरा ताणून ताणून आरडाओरडा करून हातवारे करून बोलणार. शिंदे त्यांच्या स्टाईलने थोडं हसत लाईटली घेत पण मर्माघाती बोलणार. अजितदादा बहुतेक वेळ गप्पच बसणार, याचं कारण ते वेगळ्याच चिंतेत आहेत. त्यांना चिंता आहे भाजप आपल्याला बरोबर ठेवतं का नाही ठेवत, आणि आपल्याला स्वतंत्रपणाने लढायचं असेल तर किती जागा लढायच्या आणि आपले किती फुटतील या चिंतेत ते आहेत. त्यामुळे ते काही फार याच्यामध्ये पडणार नाहीत. आणि अजितदादाच्या लोकांना पण भानगड अशी की ते भांडणार कोणाशी? आज राष्ट्रवादीशी भांडायचं, कुस्त्या करायच्या, मस्त्या करायच्या, आणि उद्या शरद पवारांच्या या कावळ्यांना परत फिरारेला पाठिंबा म्हणजे प्रतिसाद देऊन परत शरद पवारांकडे अजितदादांना सगळं जायला लागलं तर त्यामुळे ते महायुतीवाले विवंचनेत असणार. शिंद्यांचं लक्ष असणार की कोण कोणाला खुणा करतोय, काय कोणाला काय अनुकूल प्रतिकूल बोलतोय. आणि त्यांच्या पक्षात नक्की मी तुम्हाला सांगतो, हे महायुतीचं वैशिष्ट्य आत्ताच लिहून ठेवा, अजून अधिवेशन सुरू झालं नाही तेव्हाच मी सांगतो की महायुतीतलेच अनेक आगाऊ असे निघतील की जे महायुतीला बदनाम करतील, महायुतीवर आरोप करतील, शिंद्यांवर करतील, फडणवीसांवर करतील. असे असंतुष्ट आत्मे भरपूर आहेत महायुतीमध्ये. म्हणजे महाआघाडीवाले ज्यांना टाळ्या वाजवत आहेत असे महायुतीचे वक्ते भरपूर पाहायला मिळतील. अधिवेशन वादळीच व्हायला हवं. गदारोळ काय कास तह खूप रोज वाचायला मिळणार तुम्हाला, कधी पंधरा मिनिटासाठी कधी दिवसभरासाठी. आणि यावेळेला कामकाज करण्यापेक्षा दिवस तहकूब करण्यातच कदाचित स्वारस्य असेल सरकारला सुद्धा. बघूया काय होतं ते. गदारोळ मारणार आणि तुम्हाला आम्हाला घृणा येणार की काय हे सभागृहाची अब्रू घालवत आहे. Anyway, that's that.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.